कसे आहात? मजेत ना? मजेत असायलाच हवं. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल, माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. आणि जे आपल्या मराठवाडा किचनमध्ये रोज कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळाचे पदार्थ बनतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या पदार्थाचा ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबातील सगळे आस्वाद घेतात त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा आस्वाद घेऊ शकता. मैत्रिणींनो, तर चला आता आपण वेळ कशाला घालवतोय, रेसिपीला सुरुवात करूया.
दही चटणी बनवण्यासाठी आता इथं आपल्याला सुरुवातीला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी एक कढई घेऊन त्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि कडकडीत अशी जिरी मोहरीची फोडणी देणार आहोत. आज आपण मस्त अशी शिजवलेली चटपटीत दह्याची चटणी बनवणार आहोत. आता आपली जिरी मोहरीची फोडणी झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा हा या भाजीमध्ये टाकत असताना अगदी बारीक चिरून घ्या. आज आपण दह्याची शिजवलेली मस्त अशी चटपटीत भाजी बनवत आहोत. अजिबात हे दही फुटलं सुद्धा जात नाही फोडणीमध्ये, त्यामुळे व्हिडिओ छोट्या छोट्या टिप्स मी सांगितलेले आहेत, शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल की दह्याची एवढी चविष्ट अशी भाजी बनते का. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. तुम्ही पूर्णतः लाल तिखट टाकलं तरी चालेल. बारीक चिरलेला आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. अशा फोडणीच्या म्हणजे भाज्यांमध्ये कढीपत्ता हा नेहमी बारीक चिरून टाकायचा. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि एक दोन चमचे अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. अद्रक लसणाच्या पेस्टमुळे ही जी आपण दह्याची भाजी बनवत आहोत किंवा मग चटणी बनवत आहोत ती अतिशय चटपटीत अशी लागते आणि खमंगपणा आणखीन त्याचा वाढतो. आता इथं आपलं कढीपत्ता बारीक करून टाकण्याचं कारण म्हणजे जर आपण पूर्ण कढीपत्ता यामध्ये टाकला तर तो आपण म्हणजे खात नाहीत आणि बारीक जर आपण यामध्ये कट करून टाकला तर तो पूर्ण आपण कढीपत्ता खातो आणि आपल्या आरोग्यासाठीही तसंही भरपूर याचे कढीपत्त्याचे फायदे आहेत. आता पूर्ण हे सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे कांदा आणि टोमॅटो टाकत असताना अगदी बारीक चिरून घ्या, त्यामुळं काय होईल, दह्यामध्ये तो एकजीव पूर्ण होईल.
आता चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तुमच्या म्हणजे या भाजीची क्वांटिटी किती आहे त्यावरती तुम्ही मीठ टाका. एक चमचा इथं टाकून घेतलेली आहे आपण म्हणजे लाल मिरची पावडर आणि एक चमचा टाकून घेतलेली आहे हळद पावडर. लाल मिरची पावडर पूर्णतः हिरव्या मिरचीऐवजी टाकली तरी चालेल, पण इथं आपण म्हणजे थोडीशी एक चमचा हिरवी मिरची टाकलेली आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची लाल तिखट तुम्ही कमी जास्त वापरू शकता किंवा पूर्णतः हिरवी मिरची टाकली तरी चालेल. आता इथं आपण हळद टाकल्यामुळे कलर अतिशय याला छान असा येतो. आता एक पाच मिनिट आपल्याला व्यवस्थित याला वाफ घ्यायची आहे. वाफ घेतल्यामुळं काय होतं, टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित वाफलला जातो आणि पूर्ण हे सगळं मिश्रण एकजीव होतं. आता आपल्याला हलकंसं चमच्यानं म्हणा किंवा मग मॅशरनं व्यवस्थित हे थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे फेटळून घेतलेलं दही. तुम्ही दही, ताक काहीही वापरू शकता. ताक जरी तुम्ही यामध्ये वापरलं तरी आपण टोमॅटो आणि कांदा यामध्ये टाकल्यामुळे त्याला व्यवस्थित असा दाटसरपणा येतो. आता बघा इथं मी फोडणीमध्ये दही टाकलेलं आहे, पण अजिबात हे दही फुटलेलं नाही. ही चटणी तुम्ही भातासोबत खाऊ शकताय किंवा मग पोळी, भाकरी, नान कशासोबतही खा, चव ही त्याची जबरदस्त अशीच लागते. आता आपल्याला याला एक हलकीशी उकळी घ्यायची आहे. आता उकळी आल्यानंतर सुद्धा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकताय अजिबात दही म्हणजे फुटलेलं नाही. तर व्यवस्थित सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर अजिबात दही फुटलं जात नाही. आता यामध्ये आपल्याला थोडंसं एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला गोड, आंबट, तिखट म्हणजे आवडत असेल चटणी टाकली तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखर तुम्ही वापरा. पण मी आवर्जून सांगेल की साखर टाकल्यामुळे यामध्ये मस्त असा जो साखरेचा म्हणजे गोडपणा असतो तो या चटणीला बसतो आणि गोड आंबट अशी चटणीची चव याची खमंग अशी लागते. आता व्यवस्थित आपल्याला एक उकळी घेतल्यानंतर परत एकदा ही चटणी हलवून घ्यायची आहे. चटणीला उकळी घेत असताना काय करा, अगदी मंद आचेवर घ्या. आता इथं बघा दाटसरपणा किती म्हणजे व्यवस्थित याला अगदी आलेला आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाणा कूट काहीही वापरण्याची आवश्यकता लागलेली नाही. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही शेंगदाणा कूट वापरलं तरी चालेल, पण आपण जे बारीक करून टोमॅटो आणि कांदा यामध्ये वापरलेला असतो त्यामध्ये भरपूर असा दाटसरपणा या चटणीला येतो. आता इथं मी एक बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये ही पूर्ण चटणी काढून घेतलेली आहे. कलरसुद्धा अतिशय याला म्हणजे लालसर असा रंगाचा आलेला आहे आणि वरतून टाकलेली आहे कच्ची अशी कोथिंबीर, त्यामुळे चटणीची चव आणखीन वाढते.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. बनवण्यासाठी आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज खूप म्हणजे सोप्या असतात, अगदी कमी साहित्यात बनवलेले असतात आणि कमीत कमी वेळात बनवलेले असतात. तर कशा वाटतात तुम्हाला रेसिपी ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. आणखीन आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल, आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा त्याचा म्हणजे घरी आस्वाद घेऊ शकताय. मैत्रिणींनो, आणखीन तुम्ही लाईक शेअर केलं नसेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.